नमस्कार, अभिजात मराठी व्याकरण या प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आणि त्यामुळे आपल्याला अभिजात भाषा म्हणजे काय हे बघणं खूप महत्त्वाचं ठरतं. अभिजात भाषेच्या दर्जासंदर्भात जर परीक्षेच्या दृष्टीने विचार केला तर एकतर चालू घडामोडीमध्ये आपल्याला हा घटक विचारला जाऊ शकतो किंवा मराठीचा जिथे जिथे संदर्भ येत असेल तिथे तिथे ह्या संदर्भात प्रश्न बनण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. त्यामुळे आजच्या लेक्चरमध्ये आपण अभिजात भाषा कशाला म्हणायचं, त्याचा दर्जा ठरल्यानंतर काय परिणाम होतात, त्याला कुठले फायदे होतात, अभिजात भाषा ठरवण्याचे निकष कुठले असतात, साहित्य परिषद कशा पद्धतीने ते निकष ठरवत असते, या सगळ्या घटकांचा आढावा आज आपण यामध्ये घेणार आहोत. खरं तर आपल्या चॅनलचं नावच, क्लासेसचं नावच अभिजात मराठी व्याकरण आहे. त्यामुळे अभिजात या शब्दाचा स्पष्ट अर्थ काय? अभिजात म्हणजे पारंपरिक, खूप जुनी असलेली, प्रचलित असलेली, समृद्ध असलेली, या घटकांमुळे त्याला अभिजात असं म्हटलं जातं किंवा अभिजातचा साधा साधा असा अर्थ निघतो. बघूयात आजच्या लेक्चरमध्ये की नेमकं अभिजात भाषा म्हणजे काय, अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे काय आणि तो प्राप्त झाल्यानंतर कुठल्या कुठल्या गोष्टी त्या भाषेसाठी महत्त्वाच्या ठरतात. तर सगळ्यात पहिलं म्हणजे की अभिजात भाषा त्याला दर्जा मिळणं म्हणजे काय हो, तर त्याचे काही निकष वगैरे असतात, त्याचे काही घटक असतात. त्यातलं पहिलं काय बघा की अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे काय आणि त्याचे निकष कुठले, तर भाषा ही प्राचीन इतिहास असलेली भाषा असावी लागते. प्राचीन इतिहास असलेली म्हणजे कुठली हो? आता मराठीचं जर आपण बघितलं 11व्या 12व्या शतकापासून आपल्याला आपले लिखित घटक सापडतात, जवळपास 1,500-2,000 वर्षापूर्वीचे शिलालेख सापडतात. तर हे प्राचीन इतिहास असलेली भाषा म्हणून मराठीला गणलं गेलं. बरं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभिजात भाषेचा दर्जा भेटल्यानंतर काय हो, किंवा अभिजात भाषेचा दर्जा नाही भेटला आणि भेटला यातला फरक काय, तर सगळ्यात सोपा फरक आहे बघा, गरीब आणि श्रीमंत हा घटक इथे भाषेमध्ये अभिजात भाषा दर्जा मिळालेल्या भाषा आणि न मिळालेल्या भाषा असा सोपा करता येतो. बरं, ह्यामध्ये काय, तर ज्यांना अभिजात भाषा दर्जा मिळालाय त्या भाषा म्हणजे श्रीमंत भाषा आणि ज्यांना नाही मिळालेल्या त्या गरीब भाषा. सोप्या शब्दांमध्ये याचं वर्गीकरण असं करता येऊ शकतं. आता यामध्ये आपण बघणार आहोत की अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे त्याला भाषेला उच्च दर्जाचे साहित्य असणं गरजेचं असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उच्च भाषेच्या दर्जेचं साहित्य जर त्या भाषेत असेल तर तिला अभिजात भाषेचा दर्जा देता येऊ शकतो. नंतर स्वतःची वेगळी ओळख असायला पाहिजे त्या भाषेची, कुठली तरी उचली भाषा नको किंवा सब टाईप मधली भाषा नको, अर्धी इकडच्या भाषेतनं उचललेली, अर्धी तिकडच्या भाषेतनं उचललेली अशी, आणि त्यातनं काहीतरी नवीन भाषा तयार झालेली अशी भाषा नको. तिला स्वतःची काहीतरी वेगळी ओळख असणं गरजेचं आहे.
या भाषेचे निकष कुठले कुठले तो किंवा अभिजात भाषा म्हणजे कशी ठरवायची, त्याचे निकष कुठले आहेत? तर मी आधी सांगितल्याप्रमाणे की जवळपास 200 वर्ष, सॉरी 1500 ते 2000 वर्ष जुनी ही भाषा असायला पाहिजे. साधारणतः 1500 ते 2000 वर्ष या भाषेचा इतिहास असायला पाहिजे. दुसरा निकष काय हो, तर प्राचीन साहित्य आणि उच्च दर्जाचं आणि मौल्यवान साहित्य असणं गरजेचं आहे. आपण मराठीमध्ये जर साहित्य बघितलं, खूप उच्च दर्जाचं आणि मौल्यवान साहित्य असल्याचं आपल्याला दिसून येतं. यासोबत ती भाषा कोणत्याही इतर भाषेतून तयार झालेली नसावी. म्हणजे काय होती, भाषा स्वतंत्र उगम पावलेली असावी. पारंपरिकदृष्ट्या त्या भाषा बोलणाऱ्या लोकांचा गट ऑटोमॅटिक उत्पन्न झालेला असला पाहिजे आणि ती भाषा त्यातून उत्पन्न झालेली पाहिजे. म्हणजे ती काहीतरी नवीन भाषा जनरेट झालेली नको, एका दोन भाषेंपासून घेऊन अशी भाषा तयार झालेली नको, तर ती कशी पाहिजे, तर इतर भाषेतून घेतलेली नसावी. तर बघा, प्राचीन आणि आधुनिक भाषेतील संबंध स्पष्ट असावा. म्हणजे काय हो, जर 1500 वर्षापूर्वीचा जर पुन्हा शिलालेख सापडतोय, तो शिलालेख असेल किंवा त्यातलं लिखाण असेल काहीतरी, ते आणि आजची भाषा यांचा संबंध स्पष्ट असावा की ही तीच भाषा आहे जी 1500-2000 वर्षांपासून बोलली जाते. त्याला ह्या गोष्टींमध्ये ज्या भाषांचा निकष बसतात त्या भाषांना आपण अभिजात भाषेचा दर्जा देत असतो. नंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की भाषेच्या दर्जाचे फायदे काय असतात. एखाद्या भाषेला भेटला अभिजात भाषेचा दर्जा भेटलाय, मग त्याचे फायदे काय, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केंद्र सरकारकडून त्यांना थेट आर्थिक मदत केली जाते. भाषेच्या संवर्धनासाठी प्रसारासाठी केंद्र सरकार हे स्वतः आर्थिक मदत करत असतं. त्याशिवाय साहित्य आणि कला यांचा प्रसार घडवून आणला जातो. म्हणजे मी आधी जसं सांगितलं की ज्यावेळेस एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळतो त्यावेळेस ती भाषा ही उच्चवर्णीय भाषामध्ये येऊन बसते आणि त्या भाषेला जगभर रेकग्निशन, ओळख भेटत असते. मग ती ओळख भेटणं म्हणजेच काय, तर त्या भाषेचं ऑथेंटिक साहित्य जे आहे ते जगभर अभ्यासलं जातं, त्याचा प्रसार केला जातो. हे घटक आपल्याला दिसून येतात. त्यानंतर विद्यापीठांमध्ये विशेष विभाग स्थापन केले जातात. आता महाराष्ट्रातले जर विद्यापीठ बघितले त्यामध्ये बऱ्याच सगळ्यात जवळपास सगळ्याच विद्यापीठांमध्ये मराठी भाषा विभाग आहे, पण जगभर नाहीये. खूप तुरळक विद्यापीठांमध्ये आपल्याला मराठी भाषेचे विभाग असल्याचे दिसून येतं, पण इथून पुढे मोठ्या प्रमाणात जवळपास सगळ्या विद्यापीठांमध्ये मराठी भाषा विभाग स्थापन करण्याचे प्रयत्न केले जाणार. त्यानंतर संशोधक जे असतात, भाषा संशोधक जे असतात, मराठी भाषेच्या संशोधनासाठी प्रोत्साहन दिलं जाणार आहे. हे साधारण फायदे आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर दिसून येतात. नंतर बघा की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला, काय प्रक्रिया घडली, कुणी मेहनत घेतली? महाराष्ट्रातले जवळपास सर्व महत्त्वाच्या लोकांनी ह्यासाठी पाठपुरावा केला आहे. हे जवळपास 1 मे 1960 पासून महाराष्ट्र जसा तयार झाला आणि मराठी भाषेचं जेव्हा हे सुरू झालं, चळवळ सुरू झाली, तेव्हापासून मराठीला प्रोत्साहित करण्यासाठी किंवा मराठीला अभिजातचं जेव्हापासून संकल्पना आली तेव्हापासून ह्या अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करून देण्यासाठी सर्वच लोकांनी प्रयत्न केल्याचे आपल्याला दिसून येतात. यामध्ये केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि अनेक वर्षांपासून या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी प्रयत्न सुरू होते. ह्यामध्ये जर आपण बघितलं की अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2005 मध्ये रंगनाथ पठारे सरांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती. या समितीने पूर्ण अहवाल तयार केला, 500 पानांचा जवळपास अहवाल तयार केला आणि तो केंद्र सरकारला सादर केला. आणि केंद्र सरकारने त्या अहवालाचा अभ्यास करून यामध्ये महत्त्वाचा प्रश्न याच्यावरती फ्रेम होऊ शकतो की रंगनाथ पठारे समिती मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यासाठी खालीलपैकी कुठली समिती स्थापन करण्यात आली होती? तरी कुठली समिती आहे? रंगनाथ पठारे समिती. स्थापना कधीची आहे? 2005 ची. आणि सगळ्यात महत्त्वाचा खालचा पॉईंट की अभिजात भाषेचा दर्जा कधी प्राप्त झाला मराठीला? तर ऑक्टोबर 2024 रोजी. ऑक्टोबर 2024 रोजी आपल्या मराठी भाषेसोबत अनेक 5 भाषांना याचा दर्जा प्राप्त झाला, अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला. यापैकी आणखी कुठल्या कुठल्या भाषा आहेत हो त्यांना एकूण बघा, मराठीसोबत बंगाली, आसामी, मराठी तर आहेच, बंगाली, आसामी, पाली आणि प्राकृत या 5 भाषांना एकत्रित अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. तर ह्यामध्ये सगळ्यात आधी आतापर्यंत कुठल्या कुठल्या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे यावरती साधे प्रश्न येऊ शकतात की खालीलपैकी अभिजात भाषा दर्जा मिळालेल्या भाषेचा गट ओळखा. MPSC असेल किंवा सरळ सेवा असेल किंवा कुठल्याही भरतीमध्ये हे प्रश्न साहजिकपणे साधारण असे प्रश्न येऊ शकतात. त्यामुळे आपल्याला हे माहिती पाहिजे की तमिळला 2004 मध्ये अभिजात भाषेचा दर्जा मिळाला होता आणि ही पहिली भाषा आहे जिला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. त्यानंतर बघा संस्कृत 2005, कन्नडी किंवा कन्नड भाषा 2008, नंतर तेलुगू वर्षी 2008लाच, मल्याळम 2013, हे ओडिया, ओडिसा राज्याची जी ओडिया भाषा आहे तिला 2014ला हा अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. आणि मराठी, बंगाली, आसामी, पाली आणि प्राकृत या 5 भाषांना 2024ला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. अशा पद्धतीने सर्व जे घटक होते हे आपण अभ्यासलेत. यातनं महत्त्वाचं कुठल्या कुठल्या गोष्टी येतो की अभिजात भाषेचा दर्जा असणं म्हणजे काय, त्याचे निकष कुठले, महाराष्ट्रातील मराठीला अभिजात भाषा दर्जा देण्यासाठी कुठली समिती स्थापन केली होती, कोणत्या वर्षी केली होती आणि अभिजात भाषेचा दर्जा कोणत्या वर्षी मिळाला, मराठीला कुठल्या वर्षी मिळाला आणि इतर भाषांना कोणत्या कोणत्या वर्षी मिळाल्या आहेत, इथपर्यंत ह्या गोष्टी महत्त्वाच्या असणार आहेत. धन्यवाद. थांबू इथेच, भेटूत परत पुढच्या लेक्चरमध्ये. धन्यवाद.